आणि छत्रपतींना असं वाटू लागलं की आता हिंदू राजा गादीवर बसला पाहिजे. स्वतः गादीवर बसण्याची हौस नाही राजांना, पण हिंदू राजा गादीवर बसला पाहिजे. स्वतः जर हौस असती छत्रपतींना गादीवर बसण्याची तर ते मिर्झा राजे जयसिंगाला असं म्हटले नसते की तुम्ही दिल्लीच्या तख्तावर बैसा, आम्ही चार कोसाहून मुजरा करत येतो. त्यांचंच वाक्य छत्रपती, तुम्ही दिल्लीच्या तख्तावरी बैसा, आम्ही चार कोसावरून मुजरा करीत येतो. त्यांना हौस एकच आहे, हिंदू राजा व्हावा, ज्याला देवळांप्रती आस्था आहे, ज्याला गाय पूज्य वाटते, ज्याला अंगणातली तुळस पवित्र वाटते आणि ज्याला भाळी कुंकू पवित्र वाटतं, असा राजा तख्तावर बसला पाहिजे. आणि उत्तरेतून काशीतून एक विद्वान गागा भट्ट आले. त्यांनी राजांना सांगितलं की राजे आपण तख्तावर बैसा. कोण आनंद झाला असेल. इथल्या माता माऊल्यांनी आपल्या गळ्यातलं थोडं थोडं सोनं एकत्र केलं स्वराज्यातलं आणि ठरवलं की सोन्याची फुलं करायची. सोन्याची सोन्याची फुलं तयार झाली. छत्रपतींनी छत्रप जगातला एकमेव राजा आहे की ज्याच्या राज्याभिषेकाला सोन्याची फुलं उधळली गेली आणि ती केली प्रजेनं, राजाने नाही, खजान्यातून नाही. माता माऊल्यांनी आपल्या गळ्यातील गुंज गुंजभर सोनं मोडून सोनाराकडून सोन्याची फुलं करून घेतली होती. उल्लेख येतो, कवींद्र परमानंद म्हणतायत साधारणपणे सोन्याची फुलं किती झाली असतील? ऐंशी किलो. ऐंशी किलो सोन्याची फुलं स्वराज्यातल्या माता माऊल्यांनी छत्रपतींवर उधळली. कसा राजा असेल महाराज, है की? म्हणून छत्रपतींची कथा, म्हणून छत्रपतींचं चरित्र, म्हणून अट्टाहास, है की नाही? म्हणून म्हणून एवढा आटापिटा, म्हणून एवढी तगमग, म्हणून एवढी तळमळ, है की नाही? पाऊस आला तर स्टेजवर बसा, इकडं घुसा, तिकडं, म्हणून एवढी तळमळ ती, है की नाही? की ऐकलं पाहिजे. कसा राजा होऊन गेला बरं. आणि तख्ताची तयारी झाली. गागा भट्ट आले, ब्राह्मण आले, छत्रपतींच्या आधी मुंज झाली, उपनयन झालं आहे, त्याच पत्नींशी परत एकदा विवाह झाला. आता वैदिक पद्धतीने सगळं. आणि मोठ्या दिमाखात छत्रपतींचा राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. तीनशे तीनशे वर्षांनी कोणीतरी हिंदू राजा तख्तावर बैसला. छत्रपती शिवाजी महाराज की जय जय. आणि आपलं हे राज्याभिषेकाचं दृश्य या ठिकाणी आपल्या भेटीला येत आहे. आपल्या सगळ्यांनी त्याचा आनंद घ्यायचा आहे. इथं करू, इथं राज्याभिषेकासाठी छत्रपती स्वराज्याची नवीन राजधानी रायगड, राजगड नाही आता स्वराज्याची ही दुसरी राजधानी रायगड, रायरीचा किल्ला महाड जवळ आहे. कोकणात गेले तर नक्की पहा. आता रोपवे आहे, म्हातारे पण जाऊ शकतात. रोपवे आहे आता, पायऱ्या चढल्या पाहिजे असं काही नाही, रोपवे आहे, नक्की जा. सनई चौघडे वाजू लागले. रायगड अत्यंत देखणा बांधलेला आहे. बाजारपेठ अशी आहे की घोड्यावर बसलेल्या सैनिकाला घोड्यावर बसल्या बसल्या खरेदी करता यावी. काशा काळ्या पाषाणाचं बांधकाम आहे. गडावर नौबती झडू लागल्या, गडावर मंगल वाद्य वाजू लागली. स्वराज्यातली अवघी प्रजा आनंदली.
या सोहळ्याला मासाहेब हजर आहेत, शंभू महाराज हजर आहेत, छत्रपतींचे धाकटे चिरंजीव राजाराम महाराज हजर आहेत, छत्रपतींच्या पत्न्या हजर आहेत, मासाहेब हजर आहेत, छत्रपतींची सगळी अष्टप्रधान मंडळ हजर आहेत.
थोडं मोकळं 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 उभे राहा, मोकळं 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 पाठीमागे सर.
तारीख होती सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर आणि हा सोहळा चालला नऊ दिवस. सोहळ्याचे मुख्य ऋत्विज होते, ब्राह्मण होते गागा भट्ट, ठिकाण रायगड. भल्या पहाटे सहा जूनला भल्या पहाटा पहाटे राजे उठले. राजांनी आदल्या दिवशी उपवास केला होता. गागा भट्टांनी सकाळी राज्याभिषेकाची तयारी करून घेतली. सकाळी होम हवन झालं, पूजा झाली. राजांनी उपवास धरला होता. सप्तसागरांचं पाणी राजांच्या मस्तकाहून गागा भट्टांनी घातलं आणि एका शुभ मुहूर्तावर, एका शुभ क्षणी सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी या तिथीला गागा भट्टांनी छत्रपतींचा राज्याभिषेक केला. मासाहेब त्या राज्याभिषेकाला हजर होत्या. तिलक करा. मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनो हरिः. छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. स्वराज्याच्या रक्षणासाठी, स्वराज्याच्या रक्षणासाठी महाराष्ट्राचा पाया झाला, महाराष्ट्राचा पाया. आई भवानीच्या कृपेनं राजा झाला शिवराया. आई भवानीच्या कृपेनं राजा झाला शिवराया. आई भवानीच्या कृपेनं राजा झाला शिवराया. या संकटा नित्य देते साथ, या संकटा नित्य देते साथ. आई भवानी ठेवी शिरावर हात. हा दृष्टांत देऊन सामोर येऊन, दृष्टांत देऊन सामोर येऊन आली तलवार द्याया. आई आली तलवार द्याया. या भवानीच्या कृपेन राजा झाला शिवराया. आई भवानीच्या कृपेन राजा झाला शिवराया. आई भवानीच्या कृपेन राजा झाला शिवराया.
छत्रपती शिवाजी महाराज की.